कोपरगाव मतदारसंघात शनिवारी सायंकाळी 6 वाजेपासून सुरू झालेल्या पावसानं सलग 18 तास हजेरी लावत रौद्ररूप धारण करून शेतीचं अतोनात नुकसान केलं होतं. काढणीला आलेल्या सोयाबीन, बाजरी, कापूस, मका, तूर, भाजीपाला, फळपिकांचे आणि चारा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर काही ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं. काही ठिकाणी घरांच्या भिंती कोसळून घरांचंही नुकसान झालंय. झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी रविवारी रोजी सकाळपासूनच मतदारसंघातील नुकसानग्रस्त भागाला भेटी दिल्या. भर पावसात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करून मी आणि महायुती शासन तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका अशा शब्दात धीर दिला. काही ठिकाणी पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासनाला सूचना देऊन नागरिकांच्या राहण्याची, भोजनाची व्यवस्था करून मदतीसाठी स्वतःची यंत्रणा उभी करून मदत केली. कोपरगाव मतदारसंघात चालू वर्षी पर्जन्यमान कमी होतं, परंतु शनिवारी सायंकाळी 6 वाजेपासून सुरू झालेल्या पावसानं रौद्ररूप धारण करून सर्वत्र दाणादाण उडवून दिल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. शेतांचे तळे होऊन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाऊन घरांची पडझड आणि पशुधनाचंही हाल झाले. सर्वच ओढे नाले भरून वाहत होते, त्यामुळे सर्वत्र ओढ्या नाल्यांना पूर येऊन रस्ते बंद होऊन सर्वत्र पाणीच पाणी दिसत होतं. अनेक छोटे मोठे पूल पाण्याखाली जाऊन वाहतूकही ठप्प झाली, तर अनेक गावांचा संपर्क तुटला होता. कुठे घरात पाणी शिरलं तर कुठे घरांच्या भिंती कोसळल्या. गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. एकाच वेळी पावसाचा कहर आणि गोदावरी नदीला आलेला महापूर अशा दुहेरी संकटामध्ये झालेल्या नुकसानीमुळे नागरिकांना धीर देण्यासाठी आमदार काळे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना धीर दिला. गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे गोदावरी नदीवरील सर्वच केटीवरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूकही ठप्प झाली होती. या सर्व परिस्थितीवर आमदार आशुतोष काळे बारीक लक्ष ठेवून होते. कोपरगाव मतदारसंघातील सर्वच मंडलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे वेचणीला आलेला कापूस आणि काढणीला आलेला सोयाबीन, बाजरी, मका, तूर आदी पिकांचे पावसाने होत्याचे नव्हते करून टाकले. अतिवृष्टीमुळे मतदारसंघातील शेतीचे नुकसान पाहून सरसकट सर्वच ठिकाणी नुकसानीचे लवकरात लवकर पंचनामे करण्याच्या सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. एकही शेतकरी वा नागरिक झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. ज्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी शेतात जाणं शक्य नाही त्या ठिकाणी ड्रोन, मोबाईल फोटो यांची मदत घ्या. नुकसानीचे अचूक पंचनामे करून संवेदनशीलपणे प्रशासनानं काम करून पंचनामे करताना एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावे असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले.
कोपरगाव तालुक्यामध्ये सर्व मंडळामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. सरासरी 115 mmचा पाऊस प्रत्येक मंडळामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे अतिवृष्टीमुळं सगळीकडे कोपरगाव तालुक्यामध्ये आणि राहता तालुक्यातले जे काही 11 गावं आहे, राहता तालुका असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. ज्या ठिकाणी काही नैसर्गिक जे ओढे नाले आहे यांना काही अडथळा निर्माण केलेला असेल, त्या ठिकाणच्या बाजूच्या शेती असतील किंवा त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या वस्त्या असतील किंवा घरं असतील, त्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि म्हणून त्या सर्व लोकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी प्रशासनाला सूचना केलेली आहे का आपण आता पंचनामा फील्डवर जाऊन करण्याची गरज राहिलेली नाही. आपण सरळ सरळ जी काही पीक पाहणी आहे त्या पद्धतीने सोयाबीन, मका, कापूस जे काही पिकं असतील यांचं क्षेत्र जे काही टोटल आहे, कारण सोंगणीला आता जस्ट सुरुवात झालेली होती आणि आता अतिवृष्टी झाल्यामुळं कोणालाच सोंगता आलेलं नाही, त्यामुळं नुकसानपासून कोणीच वाचलेलं नाही. पण सरसकट पंचनामे करावे अशा प्रकारची सूचना केलेली आहे.
एस्तान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.